नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीतर्फे तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला हे नागपंचमी सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नागपंचमी अतिशय आनंदाने साजरी केल्या जाते. आज नागपंचमीचा सण का साजरा केला जाते, कशासाठी केला जाते, नागपंचमी का केल्या जाते आणि कशासाठी केल्या जाते हे थोडक्यात मी सांगणार आहे. आज नागपंचमी जो आहे ना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ना साजरी केली जाते. नागपंचमीला आज हे नागाला जे आहे ना दूध पाजवल्या जाते. वारुळामध्ये जातात सर्व महिला भगिनी आहे ना, वारुळामध्ये जाऊन तिथे वारुळाची पूजा करतात. त्या ठिकाणी नागाला तिथं दूध पाजवतात आणि त्याच्यानंतर नैवेद्य केल्या जाते. आता जिथे जिथं काही ठिकाणी महादेवा मंदिरामध्ये पण जाऊन पूजा केल्या जाते. आणि या ठिकाणी आजचा सण म्हणजे त्यांना आज लाह्या पण वाहतात, त्या ठिकाणी दूध पण वाहतात आणि नैवेद्य पण दिले जाते आज. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि का साजरी केल्या जाते म्हणजे आज जो आनंदाचा दिवस म्हणजे आज आहे ना प्रत्येकाने आहे ना आपल्या मुलीला प्रत्येकाने काकणचोळी दिल्या जाते, कोणी साडी घेतल्या जाते, कोणी दस्ती आणि ब्लाऊज पीस दिल्या जाते. कारण का हे आपुलकी आणि हे आज आहे ना सर्व महिला भगिनीचा सण असतो. आज आहे ना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाने आपापल्या मुलीला प्रत्येकाने वडिलांनी फुल नाही फुलाची पाकळी काही का असेना पण आपली मुलगी कुठे का असेना पण त्या ठिकाणी जाऊन काकणचोळी ही दिल्या जाते. म्हणजे कसं हे ईश्वराने एक असे सण केलेले आहेत की सण हे करण्याचं कारण म्हणजे की बाबा माणूस कामामध्ये व्यस्त असतो आणि कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपण माणसाला भेट व्हायला पाहिजे आणि कसं हे आपुलकी निर्माण व्हायला पाहिजे की बाबा आपुलकी आज आहे ना आज आज समजा कसं असते, आज भावाला भाऊ आहे ना आपल्या बहिणीला काही काकणचोळी घेऊन जाते किंवा वडील असेल तर वडील आणि आपल्या मुलीला काकणचोळी घेऊन किंवा कोणी साडी असे दिल्या जाते किंवा एक आई वडिलाचे प्रेम किंवा आई वडिलाचे प्रेम असते आणि त्याच्यानंतर भावा बहिणीचे प्रेम आणि अतूट नाते हे टिकवण्यासाठी हे सण साजरे केले जाते. किंवा आज आहे ना बघा इतकं वाईट परिस्थिती झाली आहे की बा आज कोणी कोणाला ओळखायला तयार नाही, भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, बहिणीला भाऊ ओळखायला तयार नाही. पहिलं आपल्या गावामध्ये जे आहे ना आपल्या गावी जर तिथं बहीण आली तर तिचा किती मान आदर सन्मान केला जात होता. पण आज आपल्या माहेरी बहीण जायला सुद्धा भीती वाटायला लागली, बहीण जायला सुद्धा तयार नाही. म्हणजे कसं पहिले कसं बहीण बहीण असो किंवा मुलगी आपल्या माहेरला कधी जावं असं तिला एक आतुरतेने वाट होते, कधी जावं कधी नाही असं ती तीच करत होती, ती पळापळी करत होती. तिची एक आक्रोश होता, तिचा एक माया होती, तिची एक दया होती, तिचा एक जायला असं तरसत होती माहेरला कधी जावं आणि आपल्या आई वडिलाला, आपल्या नातलगाला, आपल्या भावंडाला भेटावं, कधी एक आपल्या आई वडिलाला, आपल्या भावाला की मिठी मारावं, असं एक प्रत्येक त्यावेळेस आहे ना बहिणीची एक माया होती, आपुलकी होती. पण आता आजकाल जे माया काय राहिलेलीच नाही. तरी तुम्हाला सर हात जोडून विनंती करतो की बाबा आपण आपल्या परिवाराची काळजी घ्या, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि आपण आपल्या आई वडिलांची सेवा करा आणि आपल्या बहिणीचा आदर, मान सन्मान करत जावा. आपली बहीण गरीब असो का श्रीमंत असो, की भावानं काही का ना आपण जवळ असाल तर तिथे जाऊन आपण आपल्या बहिणीला काहीतरी भेट वस्तू द्या. बोलणं चालू ठेवा. आपली बहीण जर जवळ असेल किंवा आपल्या तर त्या ठिकाणी आपण आपल्या फुल नाही फुलाची पाकळी पण तिला काहीतरी काकण चोळी द्या की काहीतरी तिचा मान सन्मान आदर करत जावा आणि बोलत जावा. पहिलं पहिलं बहीण आली की मग तिचा किती आदर मान सन्मान एवढा तिचा हे करत होता. पण आता काय कोणी कोणाला विचारायला नाही, लोक स्वार्थीपोटी होऊन गेलेत. आमचं एवढंच, आमचं हात जोडून विनंती करतो की एवढंच आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आमचा एक प्रयत्न आहे की प्रत्येक घर आहे ना सुखी राहावं, सुख कुटुंब राहावं, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि हसता खेळता राहावं. असेच आपल्या बहिणीचा मान सन्मान आदर राहावा, एवढंच मी आमच्या यूट्यूब फॅमिलीतर्फे सर्वांना मी हात जोडून विनंती करतो. आणि आज नागपंचमी निमित्त सर्वांना सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा. हसणे म्हणजे एक जीवन आहे. आनंदी राहा, आनंदी कुटुंब राहा. ज्या ज्या घरामध्ये समजा आनंद आहे ते ज्या घरामध्ये किती पैसा राहू द्या, किती करोडपती राहू द्या, त्या घरामध्ये आनंद नसेल तर ते काही कामाचा पैसा काही कामाचा नव्ह. आणि एवढं सांगतो मी, तुम्ही एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये धावून या, हं? आणि एकमेकाला मदत करत जावा. एखादा कोणी अडचणीत असेल त्यांना सहकार्य करत जा. एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये जाऊन धावून येणं, एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये धावून येणं, त्यालाच खरं प्रेम म्हणतात, त्यालाच खरी माणुसकी म्हणतात. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. बाय. हा एवढं वाटतं लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.